निवडणूक काळात संपूर्ण पीक कर्ज माफी आणि संपूर्ण सातबारा कोरा करण्याचे शेतकऱ्यांना दिलेले आश्वासन न पाळल्यामुळे आणि उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांविषयी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयात छत्रपती संभाजीनगर येथे काळी गुढी उभारून निषेध आंदोलन करण्यात आले.
यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष कृष्णा साबळे, युवा जिल्हाध्यक्ष माऊली मुळे, marathwada संघटक दिनकर पवार, राज्य प्रवक्ते प्राध्यापक डॉक्टर शिवाजी हुसे, जिल्हा सचिव यादवराव कांबळे, कन्नड तालुका अध्यक्ष रामेश्वर भुसारे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष अझीम खान आदी शेतकरी आणि संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज नवीन वर्षाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं काळी गुढी उभारली. काळी गुढी उभारण्याचं कारण एकच की काल अधिवेशन झालं. अधिवेशनामध्ये शेतकऱ्याविषयी बजेट नाही, कुठल्याही पद्धतीचं शेतकऱ्याविषयी बजेट सादर केलं नाही आणि सरकार सत्तेत येताना कर्जमाफी हे आश्वासन देऊन सत्तेत आलं आणि आता सत्तेत आल्यानंतर सरकार आणि सरकारमधील मंत्री खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या विरोधात बोलू लागलेत. कर्जमाफी होणार नाही, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडण्याचं काम केलं, शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. म्हणून मी या सरकारचा आज आम्ही निषेध केलेला आहे आणि येत्या काळात सरकारला धारेवर धरून कर्जमाफीचं आश्वासन हे आम्ही पूर्ण करून घेतल्याशिवाय राहणार नाही. हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा सरकारला इशारा आहे.